चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जिल्हा मध्यवर्ती बँकेत जारकीहोळी यांचा वरचष्मा. जिल्हा बँकेच्या निवडणुकीत रमेश कत्ती गटाला मोठा धक्का बसला आहे. संचालक पदासाठी जारकीहोळी गटातील सहा जण बिनविरोध निवडून आले आहेत. डीसीसी बँकेच्या 16 संचालक पदांपैकी जारकीहोळी गटातील सहा उमेदवार बिनविरोध निवडून आल्यामुळे जारकीहोळी गटाने आत्तापासूनच आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. चिक्कोडी येथील गणेश हुक्केरी, यरगट्टी येथील विश्वास वैद्य, मुडलगी येथील नीलकंठ कपालगुद्दी, सौदत्ती येथील विरूपाक्ष मामनी, गोकाक येथील रमेश जारकीहोळी यांचे चिरंजीव अमरनाथ जारकीहोळी आणि सतीश जारकीहोळी यांचे चिरंजीव राहुल जारकीहोळी हे संचालक पदासाठी बिनविरोध निवडून आलेले उमेदवार आहेत. निवडणूक अधिकारी 13 ऑक्टोबर रोजी याबाबतची अधिकृत घोषणा करतील, असे सांगण्यात आले आहे. युवकाच्या छळाला कंटाळून युवतीची आत्महत्या. एका युवकाच्या छळाला कंटाळून खानापूर तालुक्यात एका अल्पवयीन युवतीने आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. सदर तरुणीने घरातील साडीचा गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना तालुक्यातील देवलत्ती येथे घडली. अश्विनी बसप्पा कोलकार, वय 17 असे या तरुणीचे नाव असून खानापूर पोलिसात या घटनेची नोंद झाली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे उद्या शहरात पथसंचलन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बेळगावच्या वतीने विजयादशमीनिमित्त रविवार दिनांक 12 रोजी पथसंचलन करण्यात येणार आहे. सायंकाळी 4 वाजता सरदास मैदान येथून पथसंचलनाला सुरुवात होणार आहे. शहरात पथसंचलनाचे दोन मार्ग करण्यात आले असून त्याद्वारे पथसंचलन केले जाणार आहे. लिंगराज कॉलेज मैदानावर या पथसंचलनाची सांगता होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला यावर्षी 100 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल भव्य पथसंचलन सोहळा होणार आहे. पहिल्या मार्गाला सायंकाळी 5 वाजता सरदास मैदानापासून सुरुवात होणार असून विविध मार्गांवरून फिरून लिंगराज कॉलेज मैदान येथे या संचलनाची सांगता होणार आहे.
शहराबाहेरील रिंग रोड निर्मितीच्या कामाचा आढावा. खासदार जगदीश शेट्टर यांनी गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांच्या प्रगतीचा आढावा घेतला. बेळगाव शहराबाहेरील रिंग रोड निर्मितीच्या कामाबाबतही यावेळी चर्चा करण्यात आली. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय महामार्ग विकास प्राधिकरण, विमानोड्डाण खाते, KIADB विभाग यासारख्या विविध खात्यांमार्फत राबविण्यात येत असलेल्या विकास कामांच्या अंमलबजावणीबाबत त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करून माहिती घेतली. बेळगाव हुनगुंद रायचूर या नूतन महामार्ग निर्मितीचा भाग म्हणून पॅकेज 1 व पॅकेज 2 अंतर्गत करावयाच्या भूसंपादन प्रक्रियेबाबत देखील चर्चा करण्यात आली. आतापर्यंत 80% भूसंपादन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या काही समस्यांवरही तोडगा काढण्यात आला असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी खासदार शेट्टर यांना दिली. रिंग रोड निर्मितीच्या कामाबाबत त्वरित पावले उचलावीत, अशी सूचना खासदार जगदीश शेट्टर यांनी केली. पत्ता विचारण्याच्या बहाण्याने सोनसाखळी लंपास. मॉर्निंग वॉक संपवून घरी परतणाऱ्या वृद्धेच्या गळ्यातील 1.5 तोळ्याची चेन भामट्यांनी पळवली आहे. शुक्रवारी सकाळी 6:30च्या सुमारास गोंधळी गल्ली येथे ही घटना घडली. खडेबाजार पोलीस स्थानकात या घटनेची नोंद झाली आहे. आशा सहदेव पाटील, वय 78, राहणार गवळी गल्ली, या शुक्रवार दिनांक 10 रोजी सकाळी फिरावयाला गेल्या होत्या. फिरून गवळी गल्ली येथील घरी परत असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोघा भामट्यांनी या वृद्धेला गाठले. तिच्या गळ्यातील 1.5 तोळ्याची चेन हिसकावून घेऊन त्यांनी पलायन केले. CCTV फुटेजवरून भामट्यांचा शोध घेण्यात येत आहे. तसेच खडेबाजार पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.